नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपल्याच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक चर्चित एक योजना झालेली आहे व लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्याबाबतचा नवीन GR आलेला आहे व लाडक्या बहिणींना नेक्स्ट हप्ता म्हणजेच पुढचा हप्ता या तारखेपासून मिळणार आहे, 1500 रुपये मिळणार आहेत. हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, जेवढी माहिती तुम्हाला कामाची आहे त्याच्याहून जास्त माहिती मी इथे सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्ही जर फॉर्म भरलेला असाल तर ठीक, नाहीतर तुम्हाला या तारखेपासून पैसे मिळायला सुरुवात होणार नाही मित्रांनो. तर काय आहे ती माहिती आपण पुढील प्रमाणे पाहू मित्रांनो व लाडक्या बहिणींनो. तर मित्रांनो, गव्हर्नमेंट रिसॉल्युशन म्हणजे GR जारी केलेला आहे. यामध्येच GR नुसार जून 2025च्या हप्त्याची रक्कम लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. याशिवाय योजनेत काही नवीन अपडेट्स आणि तिसऱ्या टप्प्याच्या नोंदणीबाबतही चर्चा झालेली आहे मित्रांनो व लाडक्या बहिणींनो. नवीन घडामोडी आणि फायद्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया आपण. या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण हे सर्व काही एक्सप्लेन करणार आहोत, डिटेल्सवरती आपण याच्यावरती चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा आवेदन कसं करायचं आहे आपल्याला, तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज एक आलेला आहे आपल्याला. ladkibahin.maharashtra.government.in वर जायचं आहे. ऑफलाईन अंगणवाडी, ग्रामपंचायत किंवा वॉर्ड ऑफिसरकडे करता येते. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे त्याला काय लागणार आहेत, आधार कार्ड, निवास पत्र, प्रमाणपत्र, बँक पासबुक, उत्पन्न प्रमाणपत्र आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. तर लक्ष काय आहे मित्रांनो, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, आरोग्य सुधारणा आणि सामाजिक स्तर उंचावणे. तर मित्रांनो, एवढं आपल्या या योजनेचं लक्ष दिलेलं आहे व याच्यातून जर वेगळं करायचं झालं तरी शासनाच्या माध्यमातून लाडकी बहिणींना जून महिन्याचा हप्ता जवळपास 3 जुलैपासून दिला जाणार आहे मित्रांनो. व त्या माध्यमातूनच तुम्हाला म्हणजे इतर विभागाच्या माध्यमातून निधीची उपलब्धता झालेली नाही, परंतु आता मात्र सर्व निधीची उपलब्धता झालेली असून व ती मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, ही योजना जी सुरू होण्यासाठी तुम्हाला सरकारने योजनेच्या लाभार्थ्याची यादी तपासणीसाठी विशेष मोहीम राबवली आहे, जेणेकरून कोणताही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही. म्हणून तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्हाला SMS द्वारे माहिती मिळून जाईल. तसेच ladkibahin.maharashtragovernment.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या अर्ज स्टेटस तपासू शकता मित्रांनो व लाडक्या बहिणींनो. तर बहिणींना एक अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट आहे, म्हणजेच काहींना अपाद्य पाठवा पाहावी लागेल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा. तर बहिणींना तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नाही तर करून घ्या असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आपल्या या अशा परिस्थितीत बँक खात्याची KYC करणे बी खूप गरजेचे आहे, एवढं मी सांगतो मित्र बहिणींनो तुम्हाला. तर पुन्हा संधी मिळणार आहे. या टप्प्यात सरकारने हप्त्याची रक्कम 1500 वरून थेट 2100 रुपये करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे, ज्यामुळे वार्षिक 25,200 रुपये मिळतील. ही रक्कम महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आणि छोटे व्यवसाय सुरू करण्यास मदत करेल. व तसेच ऑनलाईन अर्जासाठी नारी शक्ती डॉट ॲप हा एक ॲप आलेला आहे, जो तुम्ही ऑफलाईन व ऑनलाईनवरती दोन्हीही भरू शकता मित्रांनो. आणि ही जो ॲप आहे तो तुम्हाला प्ले स्टोअरवरती अवेलेबल होऊन जाईल. महिलांच्या सूक्ष्मीकरणासाठी एक पाऊल पुढे. तर मित्रांनो, हे लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदत पुरवत नाही, तर महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रोत्साहन देते. सरकारने या योजनेबाबतचा महिलांना बिझनेस लोन त्या सुविधा देण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे त्यांच्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यात शकतील व यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी मिळेल. उदाहरणार्थ गावातील एका महिलेने त्या योजनेबाबतच्या पैशातून शिलाई मशीन घेतली आणि आता ती सर्वात छोटासा एक व्यवसाय सुरू करत आहे मित्रांनो. तर त्याचबरोबर मित्रांनो, मग सरकारने हेल्पलाईन नंबर सुद्धा काढलेला आहे, याच्यावरती रिझॉल्युशन पोर्टल सुरू केले आहे. त्याच्यामुळे जर तुमचा अर्ज प्रलंबित झाले नसेल किंवा पैसे झालेले जमा झालेले नसतील तर तुम्हाला ladkibahin.maharashtra.in वर यायचं आहे, तक्रार नोंदवून करू शकता. तसेच अर्ज करताना आधार क्रमांक आणि बँक खाते लिंक असल्याची खात्री करा, कारण यामुळे पैसे जमा होण्यास खूप अडचण येत आहे बहिणींनो. तर लाडक्या बहिणींना एवढीच विनंती आहे की तुम्ही बँक खाते आणि आधार खाते लिंक करून घ्या आणि हे जर झाले नसतील तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता तुम्हाला पडणार आहे, म्हणजेच पुढचा हप्ता तुम्हाला लवकरच पडणार आहे. तर योजनेचे सामाविक प्रभाव काय असतील हे सर्व आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवले आहेत. ही योजना केवळ आर्थिक मदतच देत नाही, तर महिलांना त्यांच्या कुटुंबात आणि सामाजिक सन्मान मिळवून देणे, अनेक महिलांनी या पैशाचा उपयोग करून शिक्षणासाठी सुरुवात करणे, तर हा एक उद्देश झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा व आपल्या लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भावाला या आपल्या लाडक्या भावाच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलंच पाहिजे. तर मित्रांनो, करून घ्या. Thank you.
Thanks for watching this video. Visit again.